नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी एक बुरशीनाशक त्याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि हे जे बुरशीनाशक आहे ते adama कंपनीचं कस्टोडिया नावाचं बुरशीनाशक आहे. तुमच्यापैकी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ते वापरलेलं असेल किंवा बरेचसे शेतकरी त्याचा वापर देखील करत नसतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला विविध पिकावर बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशकांची माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच आपण याच्यामध्ये कस्टोडिया बुरशीनाशकाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या कस्टोडिया बुरशीनाशकामध्ये टेबिकोनेझॉल 18.3% प्लस ॲझोस्ट्रॉट्रोबिन 11% हे SC फॉर्म्युलेशनमध्ये असतं. तर याच्यामध्ये आपल्याला घटक जो असतो तो हा घटक असतो आणि जे आपल्या रोगाचं नियंत्रण आहे याच्यामुळे जी फळसड होते किंवा त्याच्यामध्ये अर्ली ब्लाईट जो येतो, लवकर किंवा उशिरा येणारा जो करपा असतो त्याचं देखील नियंत्रण हे या कस्टोडिया बुरशीनाशकाने होत असते. तर याच्यामध्ये जो भुरी रोग असतो त्याचं देखील नियंत्रण आपल्याला याचा वापर करून होतं आणि गव्हातील तांबेरा याचा देखील नियंत्रण हे या बुरशीनाशकामुळे होतं. म्हणजे जे पानावरली ठिपके असतात त्याला आपण विविध नावाने ओळखतो, त्याला काही भागात केवडा देखील रोग म्हणतात किंवा फळसड असेल किंवा करपा रोग असेल, भुरी रोग असेल किंवा त्या ठिकाणी गव्हाचा तांबेरा असेल, अशा विविध रोगावर आपल्याला या बुरशीनाशकाचा वापर करून स्प्रे करून ही आपल्याला पूर्णतः त्या ठिकाणी रोग कंट्रोलमध्ये आणण्यासाठी या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला वापरताना प्रति लिटर 1 ml आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. तर याचं जे प्रमाण आहे बरेचसे शेतकरी कमी जास्त प्रमाणात टाकत असतात. याच्यामध्ये वेळोवेळी आपण त्याचा जो इफेक्टिव्हनेस आहे त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी 1 ml प्रति लिटर हे टाकलं तरी आपल्याला चांगले रिझल्ट येतात. त्यामुळे हे जे बुरशीनाशक आहे याचा योग्य वेळी आणि योग्य रोगावर त्या ठिकाणी जी आपण सांगितलेले आहेत त्याच्यावर याचं अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. त्यामुळे याचा वापर करताना ही माहिती आवश्यक घ्या आणि नंतरच या बुरशीनाशकाचा वापर करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.